भाजपा हा फार मोठा पक्ष झाला असून देशातील नव्हे तर जगातील सगळ्यात मोठा पक्ष बनला आहे, असा खोचक टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी भाजपला लगावला आहे. भाजपाकडे मोठमोठी लोक जात आहेत, मला गरिबाला धरून तुम्ही सारखं का धोपटता, असा मिश्किल सवाल देखील जयंत पाटलांनी माध्यमासमोर उपस्थित केला. भाजपात सुरू असलेल्या पक्षप्रवेश आणि त्यांच्या पक्षप्रवेशाच्या बाबतीत होणाऱ्या चर्चेवरून जयंत पाटलांनी भाजपाला ही टीका केली आहे. जयश्री वहिनी यांना भाजप प्रवेशा मार्मिक शुभेच्छा यावेळी जयंत पाटील यांनी दिले. ते सांगलीमध्ये बोलत होते.
सारख्या चर्चा आठ दिवस आठ आठ नाही नाही पण पंधरा दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही चाललाय जाणार आहे.
तुम्हीच तुम्हीच आहात सगळे त्याच्या माग. काही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनटं चालवायची बातमी.
पण खरं काय आहे म्हणजे
नाही पण क- असं आहे का सर?
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय?
नाही साहेब, केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा, त्यांच्याकडे बहुमत असून सुद्धा जयंत पाटील साहेब आपल्याकडे यावं असं का वाटत असावं त्यांना?
इकडे लागेल. हा इच्छा सगळ्यांना वाटते.
त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही. आपला गोड गैरसमज करून घेण्या गैरसमज करून घ्यायला नको. त्यांना वाटतं हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल.
तुमच्यावर जास्त प्रेम आहे.
त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय आहे, त्याचा तर फार मोठा पक्ष झालेला आहे तो, देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे.
नाही या बाबतीत
त्यामुळं मला गरिबाला तुम्ही सारखं का धरून धोपटत धोपटताय?
नाही या बाबतीत मुख्यमंत्र्यांची तुमच्या दोन वेळा चर्चा झाल्यात, भेटी झाल्यात असंही उठवलं जाते. काय वस्तुस्थिती काय आहे?
नाही, माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील, पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं? हाही आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा. असं तर लिहा चार ओळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना, तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता?
नाही, तुम्ही काय वेळोवेळी प्रतिक्रिया देत नाही.